आहे का राजा भाऊ?
या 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 आपा.
काय चाललं?
काय नाही, बसले निवांत. या, काय काढलं आज?
ते आज काय काय आलो तुमच्याकडे, म्हणलं चला आता निवांत बसावा.
या ना, या ना, या ना. काय नाही, बसलो होतो निवांत. आज लाईट होती मळ्यामध्ये आणि थोडं आ-
काय मजा आहे भाऊ यांची वाली, खरंच येडा तुमची मजा आहे, तुमच्यासारखी मजाच नाही अहो.
मजा आहे, मजा.
काय हा, ऊसाला काय बाजार घेतला तुम्ही, कांद्याला बाजार घेतला, आता टमाट्याला तुम्हाला तर लाल लाल केलं टमाट्यांनी.
हम्म घेतले. नाही, बरोबर बरोबर. हा,
आता मजा आहे. हा? काही एक मग आम्हाला काही खर्च पाणी होऊ दे ना, काही हाटेला बिटेला द्या, एखाद्या चांगल्या हाटेला जेवायला घेऊन जा नानाला ना मला.
हा हा.
खर्च पाणी ना, हा ना, खर्च पाणी करायचं ना तुम्हाला, कारण तुम्हाला खर्च पाणी केलाच पाहिजे आम्ही. आणि येऊन जाऊन आमच्या शेतकऱ्यावर तुमचं कसं खर्च पाणी अवलंबून राहतो. हा, आत्ता टमाट्याला भाव मिळाला, आत्ता कांद्याला भाव मिळाला, आलं डोळ्यावर लगेच खर्च पाणी. इडून माग कुठे गेले होते तुम्ही? मागच्या वेळेस टमाट्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, उकाड्यात फेकून द्यावं लागलं, तेव्हा नाही कोणी आलं आमच्याकडं. आत्ता म्हणजे शेतकऱ्याचं कसं एवढं दिसलं का ते एवढं वाटत माणसाला लगेच. कसं हो, जनताच कशी अवघड आहे. तुम्हाला नाही म्हणत मी, मी जनरल बोलतो, पार्टी द्यायला काय हरकत नाही मला. आणि विशेष एक वाटत बा, शेतकऱ्यावर कसे आला येतो नेमकी. थोडा खुश झाला का शेतकरी खुश जायला लोकांना, लोकांना म्हणजे तुम्हाला नाही, लोकांना पाहतच नाही हो. तुम्ही जनरल सरळ एक जगात उदाहरण घ्या की शेतकऱ्याला आता भाव मिळाला म्हणून तुम्ही पार्टी मागायला आले, आणि ज्यावेळेस शेतकऱ्यावर हाल होती तेव्हा त्याच्याकडे कोण नाही आलं. एखाद्या मोठ्या उद्योगपतीने काहीतरी खरेदी करतो बरं, तुम्ही पेढा तरी मागाल का त्याच्यात? हा, मागायची हिंमत आहे तुमच्याकडे? हा नाही, पार्टी घ्या तुम्ही, त्याबद्दल वाद नाही, पण असं शेतकरी जेवढे अहवाल नका करू. शेत
राजा भाऊ नाराज होऊ नका
चुकला आमचं. थांबा काही आता.
ना आप्पा आप्पा आप्पा, मला राग नाही आला तुमचा, मी तुम्हाला जनरल बोल राहिलो.
राजा, नाराज होऊ नका तुम्ही.
आणि तुम्हाला एक सांगू का, शेतकऱ्या इतका आहे ना उदार या जगात दुसरा कोणीच नाही, कोणीच नाही. तो साध्या बांधावरून जर एखादी गाडी चालली ना तरी हात मारून घेतो, ओ या या वानोळे म्हणून एक जुडी किंवा पण घेतो, त्याचे पैसे घेत नाही. तुम्ही एका दुकानात जा आणि तुमची ओळख निघू द्या, पण त्याचे जे पैसे तो घेणारच. तुम्ही जेवण करा, तुम्हाला जेवणच आता जेवणच काय, तुम्हाला आता घरी घेऊन जातो, मस्त पुरणपोळीचं बायकोला जेवण करायला लावतो आणि आनंदाने तुम्हाला जेवू घालतो. तुम्ही खुश तेव्हा शेतकरी खुश, नाराज बिराज काही नाही आप्पा, नाराज बिराज काही नाही, तसं काय समजू नका बरं का. तसं बोललो असेल तर नाराज होऊ नका.